माझ्या मतिमंद नवऱ्यासमोर त्याच्या बॉसने माझे दाबून दाबून. शलाकाचं आज लग्न होतं. तिच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता. परंतु शलाका मात्र खूप खुश नव्हती, कारण लग्नासाठी तिने खूप स्वप्न पाहिली होती. आपलं लग्न असं होईल, तसं होईल, मला राजकुमारसारखा राजबिंडा नवरा मिळेल, तो घोड्यावर बसून येईल, मी त्याची राणी होईल, माझ्या राजाची राणी. परंतु असं काहीच घडत नव्हतं, कारण सगळी वऱ्हाडी मंडळी शलाकाला किती सुंदर राजबिंडा नवरा मिळाला आहे या नजरेने तिच्या होणाऱ्या नवऱ्याकडे पाहत नव्हते. तर हा नवरा मुलगा असा वेड्यासारखा का वागतोय हे पाहण्यासाठी त्याच्याकडे लक्ष देऊन होते. कारण शलाकाचा होणारा नवरा अभिषेक दिसायला जरी तरुण होता, अठ्ठावीस वर्षांचा होता, परंतु त्याचा मेंदू एखाद्या दहा वर्षाच्या लहान मुलासारखा होता. लग्न हा त्याच्यासाठी एक खेळ होता, परंतु शलाकाने या लग्नाला होकार तिच्या बाबांसाठी दिलेला. तिच्या बाबांनी अभिषेकच्या बाबांना लग्नासाठी शब्द दिला होता, परंतु त्यांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्यातच अभिषेकचं मानसिक संतुलन बिघडलं. परंतु अभिषेकच्या बाबांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आपल्या बाबांचा शब्द खाली पडू नये म्हणून शलाका या लग्नासाठी तयार झाली होती. शलाका दिसायला अतिशय सुंदर होती. तिचं रूप एखाद्या अप्सरेपेक्षा कमी नव्हतं. त्यातच नवरीच्या रूपात तर ती आणखी छान दिसायची. जो तो तिला पाहत होता आणि म्हणत होता की अभिषेकला खूप छान बायको मिळाली आहे, त्याचं तर नशीबच उघडलंय. परंतु अभिषेक सारखा नवरा मिळाल्याने शलाकाच्या आयुष्याचं मात्र वाटोळं झालंय. अभिषेक आता लहान मुलासारखा वेड्यासारखा वागत होता. पण अपघात होण्याआधी तो एका चांगल्या कंपनीत नोकरी करायचा. त्यामुळे त्याचे कलिग आणि त्याचा बॉस राया लग्नासाठी आले होते. सगळेजण अभिषेक आणि शलाकाला लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवर येतात. तेव्हा शलाकाचं सौंदर्य पाहून अभिषेकचा बॉस राया वेडा होतो. पाहता क्षणी तो शलाकाच्या प्रेमात पडतो आणि अभिषेक नाही तर शलाका माझी बायको असायला हवी होती हा विचार त्याच्या मनात येतो आणि काहीही करून शलाकाला मिळवायचं तो ठरवतो. अभिषेक आणि शलाका या दोघांचं लग्न समारंभ उरकतो. त्यानंतर अभिषेकच्या घरामध्ये शलाकाचा गृहप्रवेश होतो. परंतु शलाका खूप दुःखी असते. जरी तिच्या संसाराला सुरुवात झाली असली तरी सुद्धा अभिषेक सारख्या मुलाबरोबर आपला संसार काही फुलणार नाही हे तिला माहीत असतं.
आता उरलेलं आयुष्य असंच काढायचं, आपल्या बाबांच्या शब्दासाठी जगायचं असं तिने ठरवलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी शलाका लवकर उठते आणि संपूर्ण घराच्या जबाबदाऱ्या हातात घेते. ती सर्वांसाठी गोडाचा शिरा बनवते. तेवढ्यात अभिषेक तेथे येतो आणि म्हणतो, मलाही नाश्ता करायचा आहे. अभिषेकची आई त्याला म्हणते, आधी ब्रश करून ये. परंतु अभिषेक म्हणतो, नाही, मला भूक लागलीये. तो लहान मुलासारखा हट्ट करू लागतो. त्याचं हे वागणं पाहून शलाकाला खूप वाईट वाटतं. आज जर अभिषेक नॉर्मल असता तर लग्नानंतर या घरातील पहिला दिवस किती छान गेला असता असा ती विचार करते. ती हा विचार करत असताना तेवढ्यात अभिषेकचा बॉस राया तेथे येतो. रायाला घरी पाहून सर्वांना आश्चर्य वाटतं. अभिषेकचे आईबाबा विचारतात, तुम्ही इथे कसे? तर राया म्हणतो, आता अभिषेकचं लग्न झालंय तर त्याला गिफ्ट देण्यासाठी मी आलोय. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. रायाचे बाबा विचारतात, कसलं गिफ्ट? तर राया म्हणतो, आपल्या सर्वांना माहीत आहे की अभिषेकची मानसिक परिस्थिती आता ठीक नाहीये, पण त्याला लवकरात लवकर बरं करणं साठी प्रयत्न करणं हेही आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठीच मला एक कल्पना सुचली आहे. तुम्हाला सर्वांनाही माहिती आहे की अभिषेक आमच्या कंपनीसाठी किती चांगला एम्प्लॉई होता, मन लावून काम करायचा तो. जर तो पुन्हा त्या वातावरणात आला तर नक्कीच त्याची मानसिक परिस्थिती सुधरू शकते, तर पुन्हा बरा होऊ शकतो. हे ऐकून सर्वांनाच खूप आनंद होतो. अभिषेकच्या बॉसने त्याच्यासाठी एवढा विचार केला म्हणून सगळे खूप खुश होतात. अभिषेकची आई म्हणते, तुमची कल्पना आम्हाला खूप आवडली आहे, परंतु अभिषेक ऑफिसमध्ये येणार, तेथे त्याला कोण सांभाळेल, त्याचं काम कोण करेल? तर राया म्हणतो, आता त्याची जीवनसाथी आहे ना शलाका, तेथे त्याच्याबरोबर येऊ शकते, ती त्यालाही सांभाळेल आणि कामही सांभाळेल. ही कल्पना सर्वांनाच आवडते. अभिषेकचे बाबा विचारतात, शलाका बेटा, तुला हे चालेल का? शलाका विचार करते की दिवसभर घरात राहून बोर होण्यापेक्षा ऑफिसमध्ये जाऊन मनही लागेल आणि जर खरंच अभिषेकची तब्येत सुधारली तर तो बरा झाला तर आपला संसारही फुलेल आणि ती यासाठी हो म्हणते. रायाला खूप आनंद होतो, कारण त्याने अभिषेकला बरं करण्यासाठी नाही तर शलाकाला ऑफिसमध्ये बोलावण्यासाठी हा सगळा प्लान बनवलेला असतो. आता काही करून शलाकाला मिळवायचं असं तो ठरवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शलाका आणि अभिषेक हे दोघेही तयार होऊन ऑफिसला जायला निघतात, परंतु अभिषेकसाठी हे ऑफिस नसून एक प्रकारची शाळाच असते आणि शलाका त्याची मैत्रीण. शलाका अभिषेकशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याचं वागणं बोलणं अगदी लहान मुलासारखं असतं आणि आपला नवरा असा वागतोय हे कोणत्याही मुलीला आवडत नाही, त्यामुळे ती त्याच्याशी जास्त मिक्स होत नाही. हे दोघे ऑफिसमध्ये पोहोचतात.
तर राया त्यांचं स्वागत करतो आणि जाणून बुजून या दोघांना त्याच्या शेजारील कॅबिन देतो, म्हणजे शलाकाकडे त्याला जास्त लक्ष ठेवता येईल आणि पुन्हा पुन्हा जाता येईल. सुरुवातीला शलाकाशी गोड गोड वागायचं, तिच्या मनात आपली जागा निर्माण करायची असं राया ठरवतो. त्यामुळे तिला कोणताही संशय येत नाही की त्याच्या मनात नेमकं काय चाललंय. शलाकाच्या मनात कुठेतरी वाटतं की राया सर किती चांगले आहेत, एवढी मोठी कंपनी सांभाळतात, किती कर्तबगार आहे, आपल्याला अभिषेक सारखा नाही तर रायासारखा नवरा मिळायला हवा होता, आपण किती सुखी राहिलो असतो, असा विचार तिच्या मनात डोकावतो. पुढे राया हळूहळू त्याच्या प्लॅनप्रमाणे शलाकाला विविध गिफ्ट देणे, तिच्याशी गोड वागणे, तिला फेवर देणे याप्रमाणे तिच्या मनात आपली जागा बनवतो. शलाकालाही हळूहळू त्याच्याकडे झुकू लागते. एक नवरा म्हणून तसाही अभिषेकचा काही उपयोग नाही, तो कोणती जबाबदारी घेऊ शकत नाही किंवा तिची स्वप्न पूर्ण करू शकत नाही. त्यापेक्षा राया खूप चांगला असा विचार तिच्या मनात येऊ लागतात. आणि शेवटी एक दिवस राया शलाकाच्या केबिनमध्ये येतो तेव्हा अभिषेक मोबाईलवर गेम खेळत बसलेला असतो. शलाका तिचं काम करत असते तर राया तिला म्हणतो, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. शलाका विचारते काय? तर अभिषेक म्हणतो, शलाका कदाचित तुला चुकीचं वाटेल, परंतु तू मला खूप आवडू लागली आहेस. ज्या दिवशी मी तुला लग्नात पाहिलं त्या दिवशी तुझ्या प्रेमात पडलो होतो. जरी अभिषेक तुझा नवरा असला तरी एक नवरा म्हणून त्याचा काही उपयोग नाहीये. त्यापेक्षा तू त्याला सोडून दे आणि माझ्याशी लग्न कर. हे ऐकून शलाकाला खूप आनंद होतो, कारण तिच्या मनात सुद्धा हे सगळं चाललेलं असतं. ती रायाला म्हणते, राया सर तुम्ही सुद्धा मला खूप आवडतात. अभिषेक नाही तर तुम्ही माझ्या स्वप्नातले राजकुमार आहात. तुमच्यासारखा मुलगा मला नवरा म्हणून मिळावा अशीच माझी इच्छा होती, परंतु माझ्या नशिबानेच मला दगा दिला. तर राया म्हणतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण दोघे अजूनही एकत्र येऊ शकतो. अभिषेकला काही समजत नाही, आपलं नातं सुरळीतपणे चालू शकतं. राया शलाकाला जवळ घेतो, शलाकाही त्याच्यामध्ये हरवून जाते. दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तेवढ्यात अभिषेक त्यांना पाहतो आणि शलाकाला म्हणतो, तू त्याला का मिठी मारली? तू तर माझी बायको आहेस ना. हे दोघे लगेच एकमेकांपासून दूर होतात. शलाकाला समजतं की आपण अभिषेकला जितकं लहान समजतोय तो तितकाही लहान नाहीये. ती म्हणते, राया सर तुम्ही इथून जा. त्यानंतर अभिषेक आणि शलाका घरी पोहोचतात. शलाकाला रात्रभर झोप येत नाही. आज ऑफिसमध्ये काय घडलं, राया काय बोलला, अभिषेक काय बोलला हे सगळं तिला आठवतं.
आपण बाबांच्या इच्छेसाठी, त्यांच्या वचनासाठी हे लग्न केलंय. मी फक्त अभिषेकचं नाही तर बाबांचाही विश्वासघात करेल हे तिला जाणवतं. मोहाच्या क्षणाला बळी पडलेली असते, परंतु आता असं करायचं नाही. अभिषेक कसाही असला तरी तिचा जीवनसाथी आहे. अभिषेकला बरं करायचं, त्यासाठी प्रयत्न करायचं ती ठरवते. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसमध्ये येते आणि रायाच्या केबिनमध्ये जाऊन त्याला म्हणते, काल तुम्ही मला जे काही म्हटलात, मग आपल्यामध्ये जे काही घडलं ते विसरून जा. मी तुमच्याशी कोणतंही नातं ठेवू शकत नाही. मी अभिषेकचाही विश्वासघात करू शकत नाही. एक बायको म्हणून मी माझं कर्तव्य पूर्ण करेल, त्याला बरं करण्याचा प्रयत्न करेल. राया तिला समजावण्याचा प्रयत्न करतो, तुझ्यासारखी सुंदर मुलगी अभिषेक डिझर्व नाही करत. तू त्याला घटस्फोट दे, माझ्याशी लग्न कर. परंतु शलाकाने ठरवलेलं असतं की तिला आता अभिषेक बरोबर संसार करायचा आहे. ती या नोकरीचा राजीनामा देते आणि त्यानंतर अभिषेकला बरं करण्याचा प्रयत्न करते. काही वर्ष निघून जातात, परंतु शलाका अभिषेकला पूर्ण बरं करते आणि मग त्यानंतर त्यांचा सुखी संसार सुरू होतो. तेव्हा रायाला सुद्धा त्याची चूक समजते आणि तो शलाकाची माफी मागतो. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.